श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक आणि उपासिकांनो, नमो बुद्धाय, जय भीम. मी कुमार सोनकांबळे buddhawani या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजसुद्धा आपण सुंदर असा एक विषय घेऊन आलेला आहे. विषय आहे दुष्ट वासनावर मनाचा पहारा ठेवणे हे सम्यक स्मृतीचे दुसरे नाव आहे. तथागत भगवान बुद्धाचा हा धम्मोपदेश आपल्या सर्वांसाठी आम्ही प्रसारित करीत आहोत. कृपया आपण या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आम्हाला आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. चला तर, दुष्ट वासनावर मनाचा पहारा ठेवणे हे सम्यक स्मृतीचे दुसरे नाव आहे. तथागत भगवान बुद्ध म्हणतात. काय म्हणतात? मानवी जीवन हे केवळ शरीराचंच नव्हे तर मनाचाही प्रवास आहे. शरीराच्या गरजा आपण सहज ओळखतो, पण मनाच्या गरजा आणि त्यांच्या चंचलतेकडे आपण दुर्लक्ष करतो. मनावर नियंत्रण ठेवणे म्हणजेच जीवनावर नियंत्रण मिळवणे होय. भगवान गौतम बुद्धांनी सांगितले, दुष्ट वासनावर मनाचा पहारा ठेवणे हेच सम्यक स्मृतीचे दुसरे नाव आहे. या वाचनात संपूर्ण जीवनाचे तत्त्वज्ञान समावलेले आहे. मनावर पहारा का ठेवावा? बुद्ध म्हणतात, मनावर पहारा का ठेवावा? मन हे आपल्याला उंचीवर नेऊ शकते आणि खोल दरीतही फेकू शकते. जर मन चांगल्या विचारांनी, दया, करुणा आणि प्रज्ञेने भरलेले असेल तर माणूस सद्गुणी बनतो. पण जर तो राग, मत्सर, लोभ, द्वेष आणि वासनेच्या अधीन झाले तर तो स्वतःचे आणि इतरांचेही नुकसान करतो. म्हणूनच बुद्धांनी सांगितले, मनाला सदैव जागृत ठेवा, कारण मनच तुमचा शत्रू आणि मित्र आहे. मनच तुमचा शत्रू आणि मनच तुमचा मित्र आहे. हे कशा प्रकारे? सम्यक स्मृती म्हणजे काय? सम्यक स्मृती म्हणजे जागरूकता, सतर्कता आणि सहज राहणे. प्रत्येक क्षणी आपल्या विचारावर, बोलण्यावर आणि कृतीवर नजर ठेवणे. आपण काय विचार करतो, काय बोलतो आणि काय करतो याची जाणीव ठेवणे म्हणजे सम्यक स्मृती. ही जाणीव मनाला स्वच्छ, स्थिर आणि निर्मळ बनवते. मनाचा पहारा म्हणजे अंतर्मनाचे रक्षण होय.
कसे? दुष्ट वासनापासून स्वतःला जपणे म्हणजे आपल्या अंतर्मनाचे रक्षण करणे होय. जसा सैनिक सीमावर पहारा देतो, तसाच साधक आपल्या मनाच्या द्वारावर पहारा ठेवतो. लोभ, मोह, मत्सर, राग, द्वेष या असंख्य शत्रूचा प्रवेश मनात होऊ नये हे पाहणे म्हणजे खरा साधना मार्ग आहे. एखाद्या व्यक्तीला दुसऱ्याच्या यशाचा हेवा वाटला तर त्याच्या मनात द्वेष अंकुरतो. पण जर त्या क्षणी त्याने जागरूक राहून विचार केला की हा द्वेष माझ्या शांतीचा शत्रू आहे आणि त्यावर नियंत्रण ठेवले, तर त्याने सम्यक स्मृतीचे पालन केले. मन शांतीचे रहस्य. ज्याने आपल्या मनावर पहारा ठेवला त्याच्याकडे जगातील कोणतेही संकट डगमगू शकत नाही. मग शुद्ध मनावर विचार शुद्ध होतात. विचार शुद्ध झाल्यावर कृती शुद्ध होते आणि कृती शुद्ध झाल्यावर जीवनही पवित्र बनते. म्हणून भगवान बुद्धाचे हे वचन फक्त आध्यात्मिक नसून व्यावहारिक जीवनालाही लागू होते. जर आपण दररोज काही क्षण स्वतःच्या मनाचे निरीक्षण केले, वासनांच्या आहारी न जाता सजग राहिलो, तर आपण अधिक शांत, संतुलित आणि सुखी जीवन जगू शकतो. सम्यक स्मृतीचा सराव म्हणजेच बुद्धत्वाकडे टाकलेले पाऊल असे आहे. मित्रांनो, हा विषय होता दुष्ट वासनावर मनाचा पहारा ठेवणे हे सम्यक स्मृतीचे नाव आहे आणि मनावर पहारा कसा ठेवावा यावर आपण चर्चा केलेली आहे. विषय आवडल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया आम्हाला कळवा. नमो बुद्धाय, जय भीम.